स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बजाज फायनान्सचं EMI card घरबसल्या कसं काढायचं याविषयी आपण संपूर्ण माहिती घेऊया. जर तुम्हाला शॉपिंग करायची आहे, तुम्हाला मोबाईल विकत घ्यायचा आहे किंवा तुम्हाला कोणत्याही इलेक्ट्रॉनिक गॅजेट परचेस करायचं आहे, तुम्हाला तुमच्याकडे EMI card नाही आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बजाज फायनान्सचं EMI card कसं काढायचं याविषयी संपूर्ण माहिती घेऊया. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्यात पहिले या वेबसाईटवर, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देऊन देईल. तुम्ही डायरेक्टली क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. तुम्हाला तिथे इथे मोबाईल नंबर तुमचा एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गेट इन्स्टंट अप्रुव्हल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर तिथे OTP enter करण्याचा ऑप्शन आहे. तुम्हाला ते OTP enter करायचा आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर ते तुम्हाला तुमचं फुल नेम ॲड करण्याचा ऑप्शन आहे. तुम्हाला ते तुमचं फुल नेम जे आहे ते एंटर करायचं आहे आणि प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर आता तुमची संपूर्ण माहिती आहे. जर इथे माहिती तुम्हाला दिसत नसेल तर तुम्हाला तुमचं नाव मॅन्युअली एंटर करायचं आहे, तुमचं फुल नेम, तुमचा PAN card number, date of birth, तुमचा पिनकोड, तुमची सिटी, हे तुम्हाला ऑप्शन ॲड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली तुमचं इथे सिलेक्ट your employment type, तुम्हाला इथे सॅलरी किंवा सेल्फ एम्प्लॉईड आहे तुम्हाला चूज करायचं आहे. नंतर तो जेंडर चूज करायचा आहे आणि तुम्हाला इथे प्रोसीड ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला तिथे ऑफर शो होईल की तुम्हाला बजाज फायनान्सच्या EMI कार्डची किती लिमिट आहे. जर तुम्हाला ते लिमिट शो होत आहे म्हणजे तुम्हाला बजाज फायनान्सचं EMI card जे आहे ते आता ऑफर झालं आहे, तुम्ही याला अप्लाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला काही स्टेप्स जे आहेत ते फॉलो करायचे आहे. आता तुम्हाला ते तुमची KYC complete करायची, तुम्हाला क्लिक करायचं आहे प्रोसीड फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमचा डेटा जो आहे तो फेच केला जात आहे. फेच केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन येईल, तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते डिजिटली तुमच्या डिजी लॉकरमधून स्कॅन केले जातील. तुम्हाला इथे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे, नेक्स्ट करायचं. तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते बजाज फायनान्स ते डिजी लॉकरवरून ॲक्सेस करेल आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ते नेक्स्ट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवर सेंड होईल, तर तुम्हाला तो OTP तुम्हाला ते एंटर करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ते तुमचा 6 डिजिट सिक्युरिटी पिन कोड विचारेल, जो तुमचा डिजी लॉकरला अप्लाय केलेला असतो. जर तुम्ही विसरले असेल तुम्हाला ते फॉरगेट माय पिनवर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला ते ऑप्शन येईल तुमचं डेट ऑफ बर्थ एंटर करण्याचा. तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे आणि नंतर तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सेट your security pin, तुम्हाला तुमचं एक पिन एंटर करायचं आहे आणि डन ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते फेच केले जातील आणि डॉक्युमेंट फेच केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन येईल डिटेल फेच सक्सेसफुली. त्यानंतर तुम्हाला तुमचं इथे ॲड्रेस शो होईल, तो ॲड्रेसवर तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे आणि कन्फर्म ॲड्रेसवर क्लिक करायचं आहे. अदरवाईज तुम्ही ते मॅन्युअली पण तुमचा ॲड्रेस इथे एंटर करू शकता. नंतर तुम्हाला इथे KYC verification successful असा तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं रिलेशन टाईपमध्ये तुमचं तुमचं फादर नेम चूज करायचं आहे, तुमचं इथे फादरचं नाव एंटर करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे प्रोसिडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी KYC आहे ते सक्सेसफुली कंप्लीट होऊन जाईल आणि तुम्हाला इथे ऑप्शन आला आहे वन टाईम जॉईनिंग फी 530 रुपयाचं, तुम्हाला पेमेंट करायचं आहे 530 रुपयाचं. त्यानंतर तुमचं जे पेमेंटसाठी तुम्हाला ऑप्शन येईल ते प्रोसीड फॉर पेमेंटचं, तुम्हाला पेमेंट करून तुम्हाला हे कार्ड जे आहे तुम्हाला ॲक्टिव्ह करायचं आहे. हे कार्ड तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून तुम्हाला प्ले स्टोअरवरून बजाज फायनान्सचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि तुम्हाला तिथे ते कार्ड जे आहे तुम्हाला ते शो होईल. आता तुम्हाला शॉपिंग करण्यात डायरेक्ट ऑफलाईन स्टोअरवर जायचं आहे आणि तुम्हाला फर्स्ट टाईम तुम्हाला ऑफलाईन स्टोअरवर शॉपिंग करायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं कार्ड जे आहे ते फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवर तुम्हाला फायनान्सवर तुम्हाला जर कोणती वस्तू घ्यायची असेल तुम्ही तिथे वापरू शकता.
शकता. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.